चोपडा शहरात आणि चोपडा तालुक्यामध्ये, जळगाव जिल्ह्यात, महाराष्ट्रात, सबंध भारतात आज स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहाने साजरा होत आहे. दोन महिन्यापूर्वी निवडणुका झाल्यात आणि परत एकदा लोकशाही या देशात रुजलेली आहे याचं चित्र निर्माण झालं. कोण जिंकतं कोण हरतं याला महत्त्व नाही, पण लोकशाहीची प्रक्रिया ही फार महत्त्वाची आहे आणि आपण एकोणीसशे पन्नास सालापासून तर आतापर्यंत ही प्रक्रिया जवळपास सांभाळलेली आहे. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटना आहे, जे संविधान आहे, या संविधानच्या संदर्भात आपण पुढं जात आहोत. हे स हे संविधान जे आहे ते तसंच राहावं आणि त्याच्या माध्यमातून एक एकता, एकात्मता या देशात निर्माण होईल, त्या देशाचा विकास होईल, विकासाचा पाझर शेवटच्या माणसापर्यंत जाईल, सामाजिक न्याय मिळेल, अशा प्रकारे या या देशाची वाटचाल व्हावी अशी आजच्या या प्रसंगी शुभ माझं मनोगत व्यक्त करत असताना सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.